नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, टॉपर करिअर अकॅडमी आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी prashant gaikwad sir आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे. आज आपण बघणार आहे एक्झाम ओरिएंटेड महत्त्वाचा पॉईंट, ज्याच्यावर प्रत्येक एक्झामला प्रश्न हा फिक्स पडतोच. म्हणजे चालू घडामोडीमध्ये ज्याला जास्त वेटेज दिलं जातं ते दिनविशेष. एका दिवशी एका महिन्याचे दिनविशेष पाठ केले, 12 दिवसात 12 लेक्चरमध्ये एक प्रश्न क्लिअर होऊन जाईल. तर सुरुवात करूया पहिल्या महिन्यापासून, जो आता वर्षातला पहिला महिना चालू आहे जानेवारी. मग आता ह्याच्यातले दिनविशेष एक्झाम ओरिएंटेड सुरू होतात 1 जानेवारीपासून. तर 1 जानेवारी हा आहे पहिला DRDO स्थापना दिवस. 1 जानेवारीला डिफेन्स रिसर्च डेव्हलपमेंट ऑर्गनायझेशन म्हणजे DRDOची स्थापना झाली 1958 मध्ये. DRDOचं मुख्यालय आहे नवी दिल्लीला आणि स्थापना दिवस आहे 1 जानेवारी, DRDO स्थापना दिवस. अजून 1 जानेवारीला काय आहे तर आंतरराष्ट्रीय कुटुंब दिवस. आंतरराष्ट्रीय कुटुंब दिवस कोणत्या तारखेला साजरा केला जातो तर 1 जानेवारीला. अजून 1 जानेवारीलाच सांगितला जातो की जागतिक शांतता दिवस. जागतिक शांतता दिवस कोणत्या तारखेला काउंट केला जातो तर तो पण आहे 1 जानेवारीला. तर 1 जानेवारीला नवीन वर्ष सुरू पण होतं. महत्वाचे दिनविशेष मधला पहिला 1 जानेवारी DRDO स्थापना दिवस, आंतरराष्ट्रीय कुटुंब दिवस आणि 1 जानेवारीलाच आंतरराष्ट्रीय शांतता दिवस. तर त्याच्यानंतर <clears throat> पुढची तारीख आहे महत्वाची 3 जानेवारी. 1 जानेवारी नंतर पुढचा महत्वाचा दिनविशेष येतो 3 जानेवारीला, ज्या दिवशी आपण साजरा करतो बालिका दिन. आता हा बालिका दिन का तर 3 जानेवारी 1831 मध्ये सावित्रीबाई फुले यांचा नायगाव इथं जन्म झाला आणि सावित्रीबाई फुले या महाराष्ट्रातल्या पहिल्या प्राध्यापिका, पहिल्या महिला शिक्षिका राहिल्या. मग त्यांची आठवण 3 जानेवारी म्हणून 3 जानेवारी हा बालिका दिवस म्हणून साजरा केला जातो. त्याच्यानंतर पुढची महत्वाची तारीख आहे 4 जानेवारी. आता 4 जानेवारीला काय आहे तर ब्रेल लुईस, या ब्रेल लुईसनं ब्रेल लिपीचा शोध लावला, जी अंधांसाठीची लिपी आहे. ती तारीख आहे 4 जानेवारी. त्याच्यामुळे 4 जानेवारी हा ब्रेल लिपी दिवस म्हणून साजरा केला जातो. ब्रेल लिपी कुणासाठी तर अंधांसाठी. एक्झाम ओरिएंटेड महत्वाचे 2 प्रश्न इथं क्लिअर होतात. ब्रेल लिपी दिवस सांगा आणि ब्रेल लिपी कुणासाठी वापरली जाते तर त्या अंधांसाठी. मग आता हा होता 4 जानेवारीचा ब्रेल दिन. याच्यानंतर पुढची तारीख येते जी आहे 6 जानेवारी. एक्झाम ओरिएंटेड जास्त वेटेज दिलं जातं, इथं प्रश्न सुद्धा पडतो 6 जानेवारीला काय तर 6 जानेवारीला साजरा केला जातो पत्रकार दिवस. 6 जानेवारी पत्रकार दिवस का तर 6 जानेवारी 1832 मध्ये पहिलं साप्ताहिक जे सुरू झालेलं त्याचं नाव आहे दर्पण, जे सुरू केलेलं बाळशास्त्री जांभेकरांनी. पुढे गेल्यावर बाळशास्त्री जांभेकरांनीच 1840 मध्ये एक मासिक सुरू केलं जे होतं दिग्दर्शन. वृत्तपत्रांचा पाया कुठनं सुरू झाला तर भारतात पहिल्यांदा 1557 मध्ये पोर्तुगीजांनी छापखाना आणला आणि भारतात पहिलं काही पुस्तक छापलं गेलं असेल ते होतं बेंगॉल गॅझेट. आणि हे बेंगॉल गॅझेट सुद्धा कोणी छापलं तर हे पोर्तुगीजांनी छापलं. मग भारतात पहिला छापखाना पोर्तुगीजांनी आणलाय.
इथं 6 जानेवारी पत्रकार दिन आहे का? तर 6 जानेवारी 1832 मध्ये दर्पण सुरू करण्यात आले, जे दर्पण साप्ताहिक होतं आणि कुणाचं? तर बाळशास्त्री जांभेकरांचं. त्याच्यामुळे 6 जानेवारी पण एक्झाम ओरिएंटल महत्वाचा दिवस आहे. त्याच्यानंतर पुढचा दिनविशेष येतो तो आहे 9 जानेवारी. आता हा पण एक्झाम ओरिएंटल महत्वाचा, आताच्या एक्झामला पडून सुद्धा गेला. 9 जानेवारी काय आहे? तर प्रवासी दिवस. आता प्रवासी दिवस म्हणजे प्रवासी अधिवेशन सुद्धा कंप्लीट होतात. आताच इंदोरला भरलेलं ते पण एक्झाम ओरिएंटल महत्वाचं. मग आता 9 जानेवारी प्रवासी दिवस का? तर 9 जानेवारी 1915 मध्ये महात्मा गांधीजी दक्षिण आफ्रिकेमधनं भारतात परत आलेले. जे महात्मा गांधीजी दक्षिण आफ्रिकेला गेलेले 1893 मध्ये, ते माघारी आले 9 जानेवारी 1915ला. मग 9 जानेवारीला आल्यामुळे 9 जानेवारी हा प्रवासी दिवस म्हणून साजरा केला जातो आणि दरवर्षी ह्याची अधिवेशनं किंवा आपण प्रवासी संमेलनं म्हणूया ती पण भरली जातात. आत्ताचं जे भरलं होतं ते होतं इंदोरला आणि ते पण एक्झाम ओरिएंटल महत्वाचं जे मध्य प्रदेशमध्ये येतं. मग 9 जानेवारी काय दिवस? तर प्रवासी दिवस. याच्यानंतर पुढचा दिनविशेष महत्वाचा येतो तो आहे 10 जानेवारी. आता हा 10 जानेवारी काय आहे? हास्य दिवस सुद्धा म्हणलं जातं. आणि हास्य दिवस कोणत्या तारखेला काउंट केला जातो? तर तो आहे 10 जानेवारी. हा पण एक्झाम ओरिएंटल महत्वाचा. याच्यानंतर पुढचा दिनविशेष येतो तो आहे 11 जानेवारी. आता या 11 जानेवारीला काय? तर भारताचा असा पंतप्रधान जो ना भूतो ना भविष्यती राहिला म्हणजे लाल बहादूर शास्त्री. या लाल बहादूर शास्त्रींची पुण्यतिथी कधी साजरी केली जाते? तर 11 जानेवारीला. 11 जानेवारी 1966 मध्ये लाल बहादूर शास्त्रींचं निधन ताशकांतला झालं. हे ताशकांत कुठं आहे हा पण प्रश्न बनतो, ती आहे उझबेकिस्तानमध्ये. तर 11 जानेवारी 1966 लाल बहादूर शास्त्री म्हणलं की 2 ऑक्टोबर 1904, 2 ऑक्टोबर 1904 ते 11 जानेवारी 1966 या दरम्यानचा कालखंड लाल बहादूर शास्त्रींचा आहे. 1964 ते 1966 मध्ये भारताचे पंतप्रधान राहिले होते लाल बहादूर शास्त्री. यांच्याच काळामध्ये 1965ला भारत पाकिस्तान युद्ध झालं होतं, ज्या युद्धाच्या दरम्यान एक घोषणा आली जी एक्झाम ओरिएंटल पडते, जय जवान आणि जय किसान. या घोषणेचा जनक कोण? तर लाल बहादूर शास्त्री. आणि मग त्यांची पुण्यतिथी कधी साजरी होते? तर 11 जानेवारीला. मग 11 जानेवारी पण एक्झाम ओरिएंटल महत्वाचा. याच्यानंतर पुढचा जास्त महत्वाचा जिथं वेटेज आहे प्रश्नाला, 12 जानेवारी हा काय दिवस म्हणून साजरा केला जातो? तर महत्वाचं आहे राष्ट्रीय युवक दिन. राष्ट्रीय युवक दिवस म्हणजे राष्ट्रीय युवा दिन कधी साजरा केला जातो? तर 12 जानेवारी. का? तर 12 जानेवारी 1863 मध्ये स्वामी विवेकानंदांचा जन्म झालाय. काय तारीख सांगितली बघा, 12 जानेवारी 1863 स्वामी विवेकानंद ते 4 जुलै 1902 पर्यंत त्यांचा कालखंड गणला जातो. मग स्वामी विवेकानंद म्हणलं की काय?
उठा, जागे व्हा आणि ध्येय सिद्ध झाल्याशिवाय थांबू नका. आणि स्वामी विवेकानंदांवरच प्रश्न पडतो की 1 मे 1897 मध्ये रामकृष्ण परमहंस यांच्या नावावरनं रामकृष्ण मिशनची स्थापना कुणी केली हे सांगा. तर स्वामी विवेकानंदांनी. आणि विशेषतः कार्य युवकांना संदेश देण्याचं राहिलं. I am a socialist नावाचं त्यांचं पुस्तक पण खूप गाजलं. मग ती तारीख आहे 12 जानेवारी, ज्या दिवशी जन्म झालेला स्वामी विवेकानंदांचा, म्हणून तो दिवस गणला जातो राष्ट्रीय युवक दिवस. हा परीक्षेला जास्त वेळा विचारला गेलेला आहे. याच्यानंतर पुढची तारीख येते जी आहे 15 जानेवारी. आता 15 जानेवारीला काय आहे तर भूदल म्हणजे आर्मी डे, भूदल स्थापना दिवस कधी साजरा केला जातो तर तो आहे 15 जानेवारीला. 15 जानेवारीला आर्मी या फोर्सची स्थापना झाली म्हणून 15 जानेवारी भूदल स्थापना दिवस आहे. आता इथं तिन्ही दलांचे एक्झाम ओरिएंटेड महत्वाचे दिनविशेष कोणते तर 15 जानेवारी भूदल दिवस आहे. त्याच्यानंतर 4 डिसेंबर येतो तो आहे नौदल दिवस आणि त्याच्यानंतर 8 ऑक्टोबर येतो जो आहे एअरफोर्स म्हणजे हवाई दल दिवस. 8 ऑक्टोबर एअरफोर्सचा स्थापना दिवस, 4 डिसेंबर नौदल दिवस आणि 15 जानेवारी भूदल स्थापना दिवस. हे तिन्हीच्या तिन्ही एक्झाम ओरिएंटेड महत्वाचे. आता आपण जानेवारी बघतोय त्याच्यामुळे फक्त 15 जानेवारी लक्षात ठेवला तरी चालेल. त्याच्यानंतर पुढचा दिनविशेष येतो जानेवारी मधला, जो एक्झाम ओरिएंटल आता जास्त महत्वाचा आहे, कोणता तर 23 जानेवारी. 23 जानेवारीला सुभाषचंद्र बोस यांचा जन्म झालाय, त्याच्यामुळं हा दिवस आता साजरा केला जातो पराक्रम दिवस म्हणून. तारीख चांगली लक्षात ठेवा कारण आता एक्झाम ओरिएंटल जास्त महत्वाचा राहील. मग 23 जानेवारी काय आहे तर पराक्रम दिवस आहे आणि त्याच्या मागचं कारण काय तर सुभाषचंद्र बोस यांचा जन्म झालेला. मध्ये त्यांचं विमान हे तैवान मधल्या तैपई या ठिकाणी क्रॅश झालं असा इतिहास सांगतो. त्याच्यावर शहानवाज समिती स्थापन झाली, घोसला समिती स्थापन झाली. त्या समितीने रिपोर्ट देताना थोडासा वादग्रस्त रिपोर्ट दिला की विमान क्रॅश झालेलं नव्हतं झालं, हे आजपर्यंत डिक्लेअर झालेलं नाही. आणि त्याच्यामुळं सुभाषचंद्र बोसांच्या घरच्यांनी जो त्यांना भारतरत्न डिक्लेअर झालेला मरणानंतर तो स्वीकारलेला नाही. मग तारीख येते 23 जानेवारी, काय दिवस तर पराक्रम दिवस. याच्यानंतर पुढचा दिनविशेष महत्वाचा येतो 24 जानेवारी, काय आहे तर राष्ट्रीय बालिका दिवस. राष्ट्रीय बालिका दिवस काय तारखेला सांगितला जातो? 24 जानेवारी. मगाशी मी 3 जानेवारी म्हणलं, तो आहे बालिका दिवस, का तर सावित्रीबाई फुलेंचा जन्म झालेला म्हणून. आता सांगितलं 24 जानेवारी राष्ट्रीय बालिका दिवस, हा पण एक्झाम ओरिएंटल महत्वाचा. याच्यानंतर पुढची तारीख आहे 25 जानेवारी, IMP म्हणून लक्षात ठेवा, का तर 25 जानेवारीला आहे मतदार दिवस.
मतदानाचा अधिकार. 25 जानेवारी 1950 ला राष्ट्रीय निवडणूक आयोगाची स्थापना झाली, त्याच्यामुळे 25 जानेवारी हे मतदार दिवस. आणि राज्याचा निवडणूक आयोग जो आला तो 73व्या घटना दुरुस्तीनुसार 1994 मध्ये आला आणि केंद्रातला निवडणूक आयोग जो आला तो 25 जानेवारी 1950 ला आला. त्याच्यामुळे निवडणूक आयोग म्हणूनच मतदार दिवस कधी, तर 25 जानेवारीला. त्याच्यानंतर पुढची तारीख अतिशय महत्वाची 26 जानेवारी. 26 जानेवारीला साजरा केला जातो प्रजासत्ताक दिवस. प्रजासत्ताक दिन कधी, तर 26 जानेवारी. आता 26 जानेवारीच का, तर 26 जानेवारी 1950 मध्ये राज्यघटनेची अंमलबजावणी सुरू झाली, त्याच्यामुळे 26 जानेवारी हा प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा केला जातो. आता याच्यानंतर अजून महत्वाचा दिनविशेष कोणता येतो पुढचा, तर ज्याला डबल स्टार मार्क आहे 30 जानेवारी. काय आहे, तर 30 जानेवारीला साजरा केला जातो हुतात्मा दिवस. आता हे हुतात्मा दिवस का, तर 30 जानेवारी 1948 ला बिर्ला भवनातनं बाहेर आल्याबरोबर महात्मा गांधीजींवर नथुराम गोडसे आणि नारायण आपटे यांनी केलेला गोळीबार आणि त्याच्यात महात्मा गांधीजींची डेथ झाली आणि त्याच्यामुळेच 30 जानेवारी हा हुतात्मा दिवस म्हणून साजरा केला जातो. आता 30 जानेवारीलाच अजून एक दिवस आहे जो कधी 30 जानेवारीला येतोय, कधी 31 जानेवारीला येतोय. कोणता, तर कुष्ठरोग जागरूकता दिवस किंवा कुष्ठरोग दिन असं म्हणूया. मग आता 30 आणि 31 अशा दोन तारखा का, तर जानेवारी महिन्यात जो शेवटचा रविवार येईल त्या तारखेला कुष्ठरोग निर्मूलन दिवस साजरा केला जातो. जानेवारी महिन्यात जो शेवटचा रविवार ज्या तारखेला येईल त्याच तारखेला, मग इथं 30 आणि 31 म्हणणं सुद्धा चुकीचं राहील, कारण ज्या तारखेला येईल त्या तारखेला तो कुष्ठरोग दिवस म्हणून साजरा केला जातो. जानेवारी महिना महत्वाचा लक्षात ठेवा. मग कुष्ठरोग दिन कधी, तर आत्ता 30 जानेवारी, काही वेळा 31 जानेवारीला साजरा झालेला आहे. तर हे सगळे होते जानेवारीमधले दिनविशेष जे एक्झाम ओरिएंटेड महत्वाचे आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.